नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका तुला शिकविण चांगलाच धडा चांगली चर्चेत आहे. या मालिकेने प्रेक्षकांची मनं जिंकली. आगळी वेगळी कथा आणि वेगळा विषय घेऊन आलेली ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहे. गेले कित्येक आठवडे ही मालिका प्रेक्षक पसंतीच्या अव्वल स्थानी आहे. मात्र आता या मालिकेवर प्रेक्षक नाराज आहेत आणि याचं एकमेव कारण म्हणजे मालिकेचं बदललेलं कथानक. सध्या मालिकेत सुरू असलेलं कथानक पाहून प्रेक्षक मालिकेवर नाराज झाले आहेत आणि या नाराजीच्या अनेक प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केल्या. मालिकेच्या नवीन प्रोमोवर प्रेक्षकांनी आपली नाराजी व्यक्त केली. नुकत्याच झालेल्या भागात चारुलताला अधिपतीनेही आपली आई मानलं. नुकत्याच झालेल्या भागात अधिपतीने चारुलताला आई साहेब अशी साथ दिली. मालिकेच्या या नवीन प्रोमोवर प्रेक्षकांनी आपली नाराजी व्यक्त केली. या प्रोमोखाली प्रेक्षकांनी कमेंट्सद्वारे आपली नाराजी व्यक्त केली आणि त्यांना हा ट्विस्ट आवडला नसल्याचं म्हटलं. आधी मालिका खूप छान होती, पण आता ही मालिका बकवास झाली आहे. बंद करा ही मालिका, दाखवायला काही राहिलं नसेल तर उगाच फालतूपणा करू नका. शिक्षणापेक्षा अशिक्षित असणे श्रेष्ठ असा संदेश मालिकेतून दिला जात आहे. कृपया ताबडतोब हे दाखवणं बंद करा. एकतर बंद करा नाहीतर मालिकेची कथा बदला आणि अशी सुरू राहिली तर मालिका बंद करावी लागेल, अशा अनेक कमेंट्स करत प्रेक्षकांनी आपली नाराजी व्यक्त केली. दरम्यान तुला शिकविण चांगलाच धडा मालिकेत इतके दिवस अधिपती व चारुलता यांचे नाते तणावपूर्ण होते. अधिपती चारुलताला आपली आई म्हणून स्वीकारण्यास तयार नव्हता, पण आता त्याने चारुलताला आपली आई म्हणून स्वीकारले की काय हा प्रश्न प्रेक्षकांना पडला. तसंच चारुलताच्या या जाळ्यात अडकलेल्या अधिपतीला अक्षरा कशी बाहेर काढणार हे लवकरच पाहायला मिळणार आहे.